गौरी गणपती स्पेशल आज आपण बनवले तळणीचे मोदक. सोबतच मस्त आपण गौराई आणि गणपतीला आवडतील अशा पद्धतीची थाळी बनवली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची गौरी गणपतीसाठी थाळी बनवा. व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गौरी गणपती स्पेशल थाळी बनवणार आहे. आजच्या थाळीमध्ये गौराईला आवडणारे पदार्थ सुद्धा करणार आहे आणि बाप्पाला आवडणारे सुद्धा पदार्थ तुम्हाला ह्या थाळीमध्ये पाहायला मिळणार आहे. नक्की हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. या अगोदरही आपण गौरी गणपती स्पेशल भरपूर सारे पदार्थ केलेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक सुद्धा केलेले आहेत, तर ते व्हिडिओ सुद्धा नक्की बघा, कारण लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खालती देणार आहे. मग वेळ न घालवता ही थाळी कशी बनवायची ती पाहूया.
जेवण जर पटापट बनवायचं असेल तर काय करायचं, पहिले डाळ आणि भाताचा कुकर लावून घ्यायचा, कारण तीन शिट्ट्यामध्ये आपले दोन पदार्थ तयार होतात. भात बाजूला ठेवायचा आणि जी डाळ शिजलेली आहे ती घोटून घ्यायची. थोडीशी मूग डाळ आणि थोडीशी तूर डाळ अशी मी शिजवून घेतलेली आहे. घोटून घ्यायचं. आपण याचं नंतर वरण बनवणार आहे. आता डाळ बाजूला ठेवूया आणि मोदकसाठी जे पीठ लागतं ते पहिले तयार करून घेऊया. आज आपण गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार आहे. दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं, चवीनुसार मीठ घेतलं, पाणी टाकून आता पीठ मळून घ्यायचं. मोदकसाठी कधी पण घट्ट पीठ मळायचं, म्हणजे मोदक छान होतात. आजचे आपले गव्हाच्या पिठाचे पण तळणीचे मोदक बनवणार आहे. या अगोदर आपण वेगवेगळ्या पद्धतीचे जे बाप्पाला आवडतात अशा पद्धतीचे मोदक आपण बनवलेले आहेत. लिंक व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर तशा पद्धतीचे सगळे मोदक तुम्ही गणपतीमध्ये बनवून बघा. आता पीठसुद्धा छान घट्ट मळून घेतलेलं आहे, बाकी ते घट्ट मळलेलं आहे. काही एका बाउलमध्ये काढून घेऊया. थोडंसं रेस्ट करायला ठेवायचं, थोडंसं तेल लावायचं आणि पुन्हा मळून घ्यायचं. आपण स्टेप बाय स्टेप एक एक पदार्थ पाहणार आहे. आपण डाळ भाताचा कुकर लावून घेतला. आता मोदकसाठी लागणारं पीठही मळून घेतलेलं आहे. आता मोदकसाठी लागणारं आता सारण तयार करून घेऊया. हे मी कढई ठेवलेली आहे. एक चमचाभर खसखस घ्यायची आणि चांगली खमंग भाजून घ्यायची, अगदी तडतड आवाज येईपर्यंत आणि कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. खसखस भाजून झालेली आहे. आता एक चमचाभर तूप घ्यायचं आणि आपल्याला जे सारण बनवायचं आहे त्याच्यासाठी ओलं खोबरं लागणार आहे. तर एक मोठी वाटी भरून मी खोबरं घेतलेलं आहे, ओलं म्हणजे ओल्या खोबऱ्याचं चव काढून घेतलेलं आहे. लगेचच गूळ टाकायचा. जेवढं खोबरं आहे त्याच्या अर्ध प्रमाण घ्यायचं. मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ मात्र किसून घ्यायचा, म्हणजे पटकन विरघळायला जातो. आता गूळ पूर्णपणे मेल्ट होत नाही, म्हणजे सगळं एकजीव होत नाही खोबऱ्यासाठी, तोपर्यंत आपल्याला कंटिन्यू परतत राहायचं आहे. याच्यामध्ये जी भाजलेली खसखस आहे ती टाकायची आणि अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची. तुम्ही खसखस डायरेक्ट ह्या खोबऱ्याबरोबर पण भाजून घेऊ शकता, पण व्यवस्थित भाजली जात नाही म्हणून मी वेगळी भाजून घेतली. सारण आपलं मस्त तयार झालेलं आहे. आता काढून घेऊया. आता पीठ पण छान भिजलेलं आहे आणि सारण पण तयार झाले. आता मोदक बनवायला घ्यायचे आहेत. आता मळलेलं पीठ आहे तर पुन्हा एकदा पळपडा घ्यायचं आणि एकदा मळून घ्यायचं.
या पिठाच्या तुम्ही छोट्या छोट्या गोळ्या करून पुऱ्यासारखं लाटून तुम्ही जे मोदक तयार करून घेऊ शकता. पण आज जी मी मोदक बनवणार आहे ती झटपट तयार होतील असे तुम्हाला मोदक दाखवणार आहे. काय करणार आहे, मी मोठा गोळा लाटणार आहे, म्हणजे जशी आपण पोळी लाटून घेतो तशा पद्धतीने मी लाटून घेणार आहे. पहिले लाटून घेते, मग नंतर पुढे जाऊन बघूया. आता तेच पीठ लावायचं, म्हणजे गव्हाचं पीठच घ्यायचं आणि लाटून घ्यायचं. एकदम जाड लाटायचं नाही, गव्हाची जी आपण तळणीची मोदक करतो ना थोडंसं पातळच लाटायचं, म्हणजे ते मोदक खायला पण चवीला छान लागतात. आपले उकडीचे मोदक कसे बनवायचे तर ते सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा आणि ह्या गणपतीमध्ये बनवा. आपली पोळी छान अशी लाटून झालेली आहे. आता आपण छोट्या छोट्या पुऱ्या पाडून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे छोटी वाटी असेल, छोटासा ग्लास असेल त्यांनी पाडून घ्या. माझ्याकडे असा ग्लास आहे छोटासा, त्यामुळे छोट्या छोट्या पुऱ्या तयार होतात त्याच्या, त्यामुळे मोदक बनवू शकतो आपण. खूप काय मोठ्या एकदम मोठ्या पुऱ्या बनवू तशा पुऱ्या बनवलेल्या नाही आहेत. या आयडियामुळे काय होतं, एका वेळी सहा ते सात आपल्या पुऱ्या म्हणजे जे मोदक बनवू शकेल या आकाराचे आपण पुऱ्या बनवू शकतो. बघा एवढ्याशा छोट्या आहेत, खूप मोठ्या पुऱ्या वगैरे असं बनवलं नाही, सगळे आपण हे बनवून घेतलेलं आहे. आता आपण मोदक भरून घेऊया. आता जेवढं बसेल त्याच्यामध्ये तेवढं तुम्ही सारण भरा आणि छोटे छोटे प्लेटा पाडून मोदक तयार करा. याच्यासाठी घट्ट पीठ असले की छान असे प्लेटा पण मस्त पडतात त्याला. आता प्लेटा पाडून झाले की वरती फोल्ड करून घ्यायचं, हळूहळू वरती फोल्ड करत न्यायचं, म्हणजे व्यवस्थित आपला हा मोदक तयार होतो. उकडीचे मोदक बनवायला खूप त्रास होतो, म्हणजे पटकन होत नाही. अशी गव्हाच्या पिठाचे पटकन मोदक तयार होतात. बघा आपले छोटे छोटे मोदक तयार झालेले आहेत. ग्लास कसे छोट्या छोट्या ग्लासामुळे आपल्या छोट्या छोट्या पुऱ्या निघाल्या. बघा छान असा गोलसर मोदक आपला तयार झालेला आहे. छान वाटतं ना मोदक छोटासा. असे तुम्हाला ज्यावेळी एकवीस मोदक वगैरे बनवायचे असतील ना तर ही आयडिया तुम्ही नक्की वापरू शकता. ही आयडिया कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता दुसराही आपण मोदक भरून घेऊया. सारण भरू आणि हे प्लेटा पाडून मोदक तयार करू. असं जोरात प्रेस करायचं म्हणजे प्लेटा छान पडतात त्याला. दुसरा सुद्धा मोदक आता बनवून तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे आपण सगळे मोदक तयार करून घेऊ. आता हे मोदक तयार झालेले आहेत, आता आपण तळून घ्यायचे. बघा किती छान वाटतात मोदक, आकारही खूप सुंदर वाटतोय. तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि हे जे मोदक आहेत एकदम खरपूस तळून घ्यायचे, म्हणजे खमंग भाजले म्हणजे हे मोदक खायला चवीला छान लागतात. एकदम गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे तळल्यावर.
सगळीकडून एकसारखा कलर यायला पाहिजे. मग थोडंसं फक्त हलवायचे मोदक थोडेसे, म्हणजे सगळीकडून कलर छान होईल. आणि ते एका साईडने करपणं एका साईडने कच्चं राहणं असं नाही व्हायला पाहिजे, कारण हे कच्चं पीठ आहे ते चांगलं तळलं गेलं पाहिजे. मग मिडियम गॅस ठेवायचा आणि तळून घ्यायचे. पण पहिलं आधी तेल तापून घ्यायचं, मग मिडियम गॅस करायचा. बघा मोदकांचा कलरसुद्धा छान आलेला आहे, एकसारखा कलर सगळीकडे आलेला आहे. आता काढून घेऊया मस्त. आणि हे मोदक आहेत ना गव्हाच्या पिठाचे, खूप दिवस टिकतात. आता काढून घेऊ, कारण हे तळलेले मोदक आहेत, बाकीच्या मोदकापेक्षा हे जास्त दिवस टिकतात पण आणि खायला पण छान लागतात. आपले सगळे मोदक आता बनवून तयार झालेले आहेत. आता आपण डाळीला फोडणी देऊन घेऊया. दोन चमचे तेल घेतलं, चिमूटभर हिंग घेतलेले आहे आणि पाव चमचा मोहरी घेतलेली आहे आणि पाव चमचा जिरेसुद्धा घ्यायचे. चमचा ओला होता ना त्यामुळं. आणि हिरव्या मिरच्या दोन घेतलेल्या आहेत, तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची घ्या. सहा ते सात पाकळ्या लसूण मी ठेचून घेतलेला आहे. कढीपत्त्याची पानं पाच ते सहा घेतली. एकदम साध्या पद्धतीने मी वरण तयार करणार आहे. पाव चमचा हळद घ्यायची, मिक्स करून घ्यायची आणि जी शिजलेली डाळ आहे ती आपण याच्यामध्ये ॲड करायची. आता किती डाळ तुम्हाला पातळ हवी, दाटसर हवी तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण ॲड करायचं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि खळखळून याला उकळी येऊ द्यायचे. डाळीला एक खळखळून उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची. एखादा मिनिट फक्त आता गॅसवर ठेवायची. ही डाळ भाताबरोबर ही डाळ खूप छान लागते किंवा हे डाळीचं वरण तुम्ही नक्की बनवून बघा. आता आपण ज्वारीची भाकरी बनवून घ्यायची आहे, कारण गौराईला ज्वारीची भाकरी आणि शेपूची भाजी खूप आवडते. तर पहिले ज्वारीची भाकरी बनवून घेऊया. पीठ घट्टसं मळून घ्यायचं आहे. पीठ मी कशी मळते ते तुम्ही बघा, तशा पद्धतीने तुम्ही मळून घ्या. स्पेशली ज्वारीच्या भाकरीचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, आता तुम्ही तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. पीठ चांगलं मळून घ्यायचं. आता तुम्हाला ज्या आकाराची भाकरी बनवायची आहे त्या आकाराचा तुम्ही गोळा तयार करून घ्यायचा. आणि पीठ ही भाकरी थापण्यासाठी खाली थोडंसं पीठ टाकायचं, जेणेकरून आपली ही भाकरीचं पीठ चिपकत नाही. हाताला सुद्धा आपण थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि गोळ्याच्या वरती सुद्धा पीठ लावायचं. आता थापायचं, साईडने दुसरा हात लावायचा, म्हणजे जेणेकरून भाकरी आपली फाटत नाही. पण पीठ जर चांगलं मळलं ना तर भाकरी फाटायचा प्रश्नच येत नाही. बघा छान आपली भाकरी थापून झालेली आहे. आता आपण भाकरी भाजून घेऊया. त्यासाठी तवा चांगला कडकडीत गरम असायला पाहिजे, म्हणजे भाकरी व्यवस्थित भाजली जाते. भाकरी तव्यात टाकून झाली की आता भाकरीच्या वरून याला पाणी लावून घ्यायचं, पण पटापट स्पीडने लावून घ्यायचं, कारण गरम होते नंतर हाताला मग चटके लागतात ना. वरचं पाणी ड्राय झाले की भाकरी पलटी करून घ्यायची. जसं आपण डोसा कसा पलटी करतो तशा पद्धतीने याला पलटी करून घ्यायचं आहे.
भाकरी पलटी करून झाली. आता खालची बाजूसुद्धा बघायचं भाजले का, भाजली असेल तर नंतर या बाजूने सुद्धा आपल्याला भाकरी पुन्हा भाजून घ्यायची आहे. एक तर तुम्ही गॅसवर भाजू शकता किंवा तव्यामध्ये सुद्धा भाजू शकता. बघा हे या बाजूने चांगली भाजलेली आहे. आता आपण भाकरी पालथी घालायची आणि हवं तर उलाटण्याने प्रेस करायचं, जेणेकरून भाकरी छान अशी फुलली जाते आणि व्यवस्थित भाजून घ्यायची, कच्ची राहिली नाही पाहिजे, एवढं करायचं. अशी भाकरी फिरून फिरून भाजून घ्यायची. भाकरी छान आता भाजून झालेली आहे. आता अजून एक भाकरी मी थापून घेतली, ती सुद्धा भाजून घेऊ. आता पाणी लावायचं, पाणी ड्राय झालं की पलटी करू. ज्वारीची भाकरी तुम्हाला आवडते की नाही नक्की मला सांगा कमेंटमध्ये, कारण ज्वारीची भाकरी खूप छान लागते, म्हणजे आम्हाला तर आवडते. एक वेळ तर आमच्याकडे भाकरी असतेच. आता एक बाजूनी छान भाजून झालेली आहे. आता पालथी घालून तव्यातच भाजून घेऊया. मी मागे एका भाकरीचा व्हिडिओ टाकला होता मक्याच्या भाकरीचा, तर त्याच्यामध्ये मी गॅसवर भाकरी भाजली होती. तर मला कमेंट आली होती, ताई भाकरी तुम्ही अशी गॅसवर भाजू नका, तव्यातच भाजा. म्हटलं चला आज आपण तव्यातच भाजून बघूया. छान असा दुसरी सुद्धा भाकरी भाजून झालेली आहे, आता काढून घेऊ. आता याच तव्यामध्ये आपण करणार आहे ती म्हणजे शेपूची भाजी. मस्तच भाकरी झालेली आहे. शेपूच्या भाजीसाठी दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं आणि कडकडीत गरम करून घ्यायचं. अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि हिरवी मिरची दोन ते तीन घेतलेले आहेत. मी तुकडे करून घेतले, तुम्ही वाटून घेतली तरी चालेल. लसूण पाकळ्या मात्र थोड्या जास्त घ्यायच्या. मी आठ ते नऊ लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे. एकदम सिंपल भाजी आहे, चवीला खूप छान लागते. अशा साध्या पद्धतीने शेपूची भाजी बनवून बघा. ज्वारीची भाकरी जर असेल त्याच्यासोबत जर ही शेपूची भाजी तर खूप छान लागते, तर नक्की ट्राय करा. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हा लसूण भाजून घ्यायचा आहे. शेपूची भाजी बनवायची असेल तर अगोदर काय करायचं, स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर बारीक चिरून घ्यायची. मी चिरून घेतलेला एक बंच घेतला होता, म्हणजे एक जुडी, ते आपण याच्या फोडणीमध्ये टाकायची. आणि याच्यामध्ये मुगाची डाळ मी टाकणार आहे. दोन ते तीन चमचे मुगाची डाळ मी एक तासभर अगोदर भिजवून घेतली होती. दहा पंधरा मिनटं भिजवली तरी चालेल, म्हणजे कच्ची राहत नाही, कारण ह्या भाजीसाठी आपण पाणी नाही टाकत आहे ना, म्हणून डाळ जरा चांगली भाजून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकायचं, गॅस स्लो ठेवायचा आणि ही भाजी बनवून घ्यायची. पलटी करून घ्यायची, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि सगळं पाणी आटू द्यायचं ह्या भाजीतलं. भाजीतलं पाणी आटलं की समजायचं भाजी आपली शिजलेली आहे. आता झाकण काढून बघूया आपण भाजी कशी झालेली आहे. तर थोडीशी अजून ओलसर वाटते, पूर्णपणे आटायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये आता काय करायचं, खूप काय पाणी नाही आहे, पण आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. जाडसर वाटलेल्या शेंगदाण्याचं कूट मी घेतलेलं आहे दोन चमचे. तुम्ही याच्यामध्ये ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता, पण आम्हाला पालेभाज्यांमध्ये जाडसर वाटलेल्या शेंगदाण्याचं कूटच आवडतं, त्यामुळे मी शेंगदाण्याचं कूटच टाकतो. मेथीची भाजी असली तरी तो आम्हाला शेंगदाण्याचं कूटच आवडतं. तुम्हाला काय आवडते ते तुम्ही टाका, ओलं खोबरं टाका किंवा शेंगदाण्याचं कूट टाका, पण अशा पद्धतीने पण बनवून बघा आणि खाऊन बघा. आता पुन्हा झाकण ठेवूया आणि थोडंसं पाणी वा अजून ओलसर वाटते ना तर आटवून घेऊया. आपलं सगळं भाजीतलं पाणी आटलेलं आहे. तयार झाली आपली शेपूची भाजी, अगदी गौराईला आवडते तशी. ज्वारीच्या भाकरीबरोबर नक्की खावा.
आता सगळं तयार झालेलं आहे. आपण आता ताट सर्व करूया. मध्ये मस्त असं बनवलेला भात, सोबतच आपण थोडंसं सॅलड पण घेऊया. काकडी आणि गाजर घेतलेलं आहे आणि फोडणीचं वरणसुद्धा घ्यायचं आहे. सोबत बनवलेली आपण ही शेपूची भाजी आणि सोबतच आपण ज्वारीची भाकरी बनवलेली आहे, तरी आपण सर्व करूया आणि बाजूला बाप्पासाठी बनवलेले मोदकसुद्धा घेऊया. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची गौरी गणपती बनवलेली स्पेशल थाळी? जर आवडली असेल तर तुम्ही सुद्धा अशी गौरी गणपतीसाठी बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही प्रेस करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशाच बाप्पाला आणि गौरीला आवडणाऱ्या पदार्थासोबत. तोपर्यंत गुड बाय.